नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. तर मित्रांनो, सर्वांच्या प्रतीक्षेत असणारी महाराष्ट्र राज्य police bharati दोन हजार पंचवीस इथे मित्रांनो लागलेली आहे. आज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजल्यापासून इथे ऑनलाईन अर्ज फिलअप करायला चालू झालेले आहेत. अर्ज बंद होण्याची तारीख मित्रांनो इथे पाहू शकता तीस नोव्हेंबर आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आता ऑनलाईन फॉर्म भरू शकता. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण फॉर्म फिलअप कसा करायचा, ऑनलाईन काही चुका करायच्या नाहीत, व्यवस्थित फॉर्म कसा भरायचा याची माहिती संपूर्ण दिलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. इथे मित्रांनो पाहू शकता पोलीस, इथे पहिली वेबसाईट बघा, पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G ही मित्रांनो वेबसाईट तुम्हाला सर्वप्रथम ओपन करायची. अशा प्रकारे मित्रांनो या वेबसाईटचा इंटरफेस असेल. सर्वप्रथम इथे आल्यानंतर मित्रांनो इथे नो नवीन नोंदणी करून घ्यायची आहे. त्या अगोदर मित्रांनो इथे आपण पाहूया नोंदणी करायची आहे, त्यानंतर इथे लॉग इन करायचं आहे, त्यानंतर अर्ज करायचा आहे आणि शुल्क भरणा करायचा. अशा प्रकारे मित्रांनो चार स्टेपमध्ये आपल्याला इथे फॉर्म फिलअप करायचा आहे. सर्वप्रथम मित्रांनो इथे आपल्याला बघा आधार क्रमांक इथे टाकायला सांगितलेला आहे आणि जनरेट ओ टी पी करायचा आहे. इथे मी जनरेट ओ टी पी झालेला आहे. तुमच्या मोबाईल क्रमांकाला म्हणजे जो आधारला लिंक आहे मोबाईल नंबर, त्या नंबरला तुमच्या ओ टी पी येऊन येऊन जाईल. जर मित्रांनो तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तो लिंक करा. दोन ते तीन दिवसात तुमचा मोबाईल नंबर लिंक होईल. त्यानंतर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. इथे मी ओ टी पी टाकून मित्रांनो इथे व्हेरीफाय ओ टी पी केलेला आहे. सर्व थोडा स्लो आहे मित्रांनो, वेबसाईट स्लो आहे कारण आजच चालू झालेलं आहे, त्यामुळे सर्व ट्रॅफिक इथे झालेलं असणार, त्यामुळे स्लो आहे. तुम्ही शक्यतो रात्रीचा फॉर्म फिलअप करू शकता. इथे पाहू शकता सगळी डिटेल्स आलेले आहेत, नाव तुमचं येईल, जन्मतारीख येईल वगैरे वगैरे. इथे तुम्हाला युजर नेम म्हणजे तुमचा मेल I D टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो की चालू असलेला मोबाईल नंबर टाका. इथे संपूर्ण नाव मित्रांनो इंग्रजीमध्ये टाईप करायचं आहे. इथे मित्रांनो देवनागरीमध्ये तुमचं Marathi नाव येत नाहीये तर तुम्ही गुगल ट्रान्सलेटरवरून तुम्ही गुगलवरून तिथे कॉपी करून इथे पेस्ट करू शकता. मी इथे डायरेक्ट बघा इथे गुगल इनपुट टूल आहे पी सीला माझ्या, सो डायरेक्ट येईल. त्यानंतर इथे मित्रांनो जेंडर सिलेक्ट करायचं आहे आणि इथे I agree करून तुम्हाला इथे कॅप्चा कोड टाकायचा आहे.
आणि इथे रजिस्टर करायचं आहे. इथे मित्रांनो बघा मेसेज आलाय, please check your email I D for verification link. तुमच्या मेल I डीवर तुमच्या एक व्हेरिफिकेशन लिंक गेलेली असेल, त्यावरून तुम्हाला इथे तुमचा मेल I D verify करून घ्यायचा आहे. इथे मित्रांनो तुम्हाला महापोलीसचा मेल येईल, त्यावर खाली एक व्हेरीफाय लिंक येईल, त्याच्यावर ते लिंकवर क्लिक करायचं आहे किंवा व्हेरीफाय म्हणून एक बटन आहे, त्याला लिंक लावलेली आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्यावर तुम्हाला एक असाच एक टॅब येईल, your successfully register Maharashtra. अशा प्रकारे मित्रांनो आपले इथे रजिस्ट्रेशनची स्टेप इथे कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आपण सेकंडला आलो आहे. ते फर्स्ट स्टेप आपली नोंदणी झालेली आहे. त्यानंतर आपण सेकंड स्टेपला आलोय, लॉग इनला. इथे लॉग इन करायचं आहे, तुमचा मेल I D टाकून घ्यायचा आणि इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे, कारण युजर नेम आपण मेल I D टाकलेला आहे, तिथे लॉग इन करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपलं इथे लॉग इन झालेलं आहे. त्यानंतर इथे पदासाठी अर्ज करा, इथे ऑप्शन आहे, पदासाठी आपण अर्ज करूया, क्लिक करायचं आहे त्यावर. त्यानंतर इथे काही माहिती दिलेली आहे, पुन्हा इथे नाव आहे बघा, चार पाच स्टेप आहेत, वैयक्तिक माहिती, आरक्षण तपशील, संपर्क तपशील, इतर तपशील आणि शैक्षणिक तपशील, अशा प्रकारचे मित्रांनो इथे स्टेप दिलेले आहेत, ते आपण पटापट कंप्लीट करूया. इथे तुमचं इंग्रजीमध्ये नाव टाईप करायचं आहे. हे तुमचं पद कुठचं ते सिलेक्ट करायचं आहे, police constable, constable driver, constable S R P F, police bandsman आणि प्रिझन कॉन्स्टेबल, कारागृह शिपाई. इथे पोलीस कॉन्स्टेबलसाठी आपण एक अप्लाय करूया. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला सर्व डिस्ट्रिक्टमध्ये जे काही पद आहेत त्यानुसार इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट येतील. आपल्याला जिथे अप्लाय करायचं आहे तिथे तुम्ही पोलीस कॉन्स्टेबलला अप्लाय करू शकता. ते मित्रांनो गव्हर्नमेंटकडून सांगण्यात आलेलं आहे की एका पदासाठी एक व्यक्ती फक्त फॉर्म भरू शकतो. जसं की तुम्ही कॉन्स्टेबलला भरू शकता, एक फॉर्म भरू शकता एका डिस्ट्रिक्टमध्ये, कॉन्स्टेबल ड्रायव्हरला एका डिस्ट्रिक्टमध्ये, एस आर पी एफला एका डिस्ट्रिक्ट, पोलीस बॅट्समनला एका डिस्ट्रिक्ट आणि प्रिजन कॉन्स्टेबलला एका डिस्ट्रिक्ट. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पाच फॉर्म भरू शकता, पण पोलीस कॉन्स्टेबलसाठी तुम्ही प्रत्येकाला एकच फॉर्म भरू शकता. ते आपण नेक्स्ट स्टेप केलेला आहे. त्यानंतर इथे आरक्षणाचा तपशील दिलेला आहे मित्रांनो. आपण पात्रता धारक खेळाडू आहात का, असाल तर येस करा.
नसेल तर नो करा. त्यानंतर इथे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, गृहरक्षक म्हणजे होमगार्ड असाल तर, पोलीस पाल्य असाल तर, आपण अनाथ आहात का, अनाथ असले तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही येस होय करू शकता. माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा आहात का, ज्या कॅटेगरीतून म्हणजे तुमच्या कास्ट म्हणजे कास्ट टाकायची आहे, कास्ट म्हणजे ज्या तुम्ही अर्ज करू इच्छिता ती कास्ट इथे टाकायची आहे. इथे तुम्ही समजा एक धरून चला मी कास्ट टाकली तर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट वगैरे कंपल्सरी लागेल आणि इश्यू डेट, सर्टिफिकेटचा इश्यू डेट इथे टाकायचा आहे. मी ते ओपन मध्येच भरतोय. हे तुमचं शिक्षण दिलेलं आहे बघा, बारावी किंवा इक्विव्हॅलंट. इक्विव्हॅलंट म्हणजे बारावीचं समतुल्य कुठचं शिक्षण असेल तर ते टाकायचं आहे. ते आपण बारावी टाकतोय. बारावीचा तुम्हाला प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुझी बर्थडेट टाकायची आहे. त्यानंतर पुढील पेजला यायचं आहे. पुढील पेजला बघा संपर्क तपशील, इथे तुमचा हाऊस नंबर म्हणजे ॲड्रेस, प्रॉपर ॲड्रेस टाकायचा आहे. मी इथे काही पण तुम्हाला डेटा भरून दाखवतो आहे. फॉर एक्झाम्पल स्टेट टाकायचं आहे, राज्य, हे तुमचा जिल्हा टाकायचा आहे, हे तुमचा तालुका टाकायचा आहे, हे तुमचं गाव टाकायचं आहे, मुक्काम पोस्ट आणि पिनकोड टाकायचा आहे. जर तुमचा संपर्काचा आणि स्थायी म्हणजे परमनंट आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असेल तर तुम्ही इथे या टिक करायचं आहे आणि नेक्स्ट पेजला जायचं आहे. आता आपण इतर तपशीलमध्ये आलेलो आहोत. जसं की तुमचा धर्म कोणता आहे तो टाकायचा आहे, कास्ट कोणती आहे ते टाकायचे आहे, इथे पोटचा असेल तर टाकायचे. त्याच्यानंतर इथे विचारले शासकीय निमशासकीय सैन्य दलात सध्या सेवेमध्ये आहात का, आपण महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, इथे मित्रांनो होय करावंच लागेल तुम्हाला. आणि इथे तुमचा डोमेसाईल सर्टिफिकेट नंबर आणि तुमचा इथे सर्टिफिकेटचा इश्यू डेट टाकायचे आहे, जे की सर्टिफिकेटच्या खालीच असते, प्लेस डेट तिथे असणार, डेट आहे ती टाकायची आहे इथे. त्यानंतर तुम्ही कर्नाटकचे आदिवासी आहात का, त्यानंतर समांतर आरक्षण नॉन आलं की आपण समांतर आरक्षण इथे आरक्षण तपशील आपण कोणतंही घेतलं नाही त्याच्यामुळे ते नॉन आलेलं आहे. जर तुम्ही तेथील कोणतंही आरक्षण घेतलं असेल तुम्हाला इथे डिटेल शो करेल. त्यानंतर तुम्ही नॉन क्रिमिनलमध्ये मोडता का, मोडत असाल म्हणजे या ज्या कास्ट आहेत त्या तुम्ही नॉन क्रिमिनलमध्ये मोडता असेल तर इथे नो करा. पोलीस पदासाठी विहित केलेली शारीरिक अर्हता मी पूर्ण केलेली आहे. पोलीस पदासाठी भरतीमध्ये सर्व वैद्यकीय दृष्ट्या मी सक्षम आहे आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे. N C C C certificate असेल तर तुम्हाला इथे होय करायचं आहे. आपल्याकडे हलके वाहन चालवण्याचं म्हणजे एल एम व्ही लायसन असेल तर होय करायचं आहे. आपल्याकडे संगणक सर्टिफिकेट असेल तर होय करायचं आहे. आत्महत्याग्रस्त पाल्य आहात का, आणि आपल्याला पुढील पृष्ठ म्हणजे नेक्स्ट पेजला जायचं आहे. आता आपण शैक्षणिक माहितीचे तपशील टाकायचे आहे. शैक्षणिक तपशील तुम्हाला फक्त बारावीचे डिटेल्स टाकायचे आहे. तुमचा इथे बोर्डचं नाव टाकायचं आहे. उत्तीर्ण आहात का, उत्तीर्ण वर्ष टाकायचं आहे. आपण पदवीधर आहात का, येस ऑर नो इथे टाकायचं आहे तुम्हाला. असाल तर कोणत्या शाखेचे पदवीधर आहात ते इथे डिटेल्स टाकायचे आहेत. नसेल तर आपण नो करू शकता. बारावी पासवर हा फॉर्म फिलअप करू शकता. आपण पोस्ट ग्रॅज्युएशन आहात का, त्यानंतर इथे प्रश्न विचारलाय पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु निवड अंतिम यादीत निवड झाली नाही तर तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळाच्या मुलाखत देऊन करार पद्धतीने काम करू इच्छिता का, ते तुमच्या मर्जीवर आहे. करा, येस करा किंवा नो करा. आणि इथे तुम्ही प्रिव्ह्यू बघायचा आहे, सर्व माहिती करेक्ट आहे का बघायचं आहे. मित्रांनो इथे काळजीपूर्वक वाचून घ्या, नाहीतर तुम्हाला पुन्हा पैसे भरून पुन्हा फॉर्म भरावा लागेल, तो फॉर्म कॅन्सल करून. म्हणून काळजीपूर्वक एकदा फॉर्म फिलअप केल्यानंतर एकदा वाचून घ्या, बंद करा. त्याच्यानंतर इथे जतन करा म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथे टोकन नंबर भेटून जाईल. आपण यशस्वीरित्या अर्ज झालेला आहे, आपला सेव्ह झालेला आहे. त्यानंतर आपण पुढच्या स्टेपला जाऊया. इथे बघा मित्रांनो, छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे छायाचित्र बघा एकशे साठ पिक्सल आहे आणि उंची दोनशे ते दोनशे बारा पिक्सल एवढीच हवी आहे. जर तुम्हाला फोटोची साईज वगैरे करता येत नसेल तर आपला एक मागील व्हिडिओ आहे फोटो सिग्नेचर रिसाईज म्हणून, तो तो व्हिडिओ तुम्ही पाहून साईज तुम्ही करू शकता कॉम्प्युटरवरून. इथे मी ऑलरेडी साईज करून घेतलेली आहे. आणि तो पण मित्रांनो ही पिक्सल ठेवून तुम्हाला वीस केबीच्या आत पिक हवा आहे, पाच केबी टू ट्वेंटी केबीच्या मध्ये तुमचा फोटोची साईज असली पाहिजे. नंतर इथे सेव्ह फोटो करायचा आहे. तसंच मित्रांनो इथे सिग्नेचर आहे बघा, सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्याच्यामध्ये बघा दोनशे छप्पन्न पिक्सल रुंदी हवी आहे आणि उंची पाहिजे आहे सिक्स्टी फोर पर्सेंट म्हणजे चौसष्ट पिक्सल पाहिजे आहे. त्याची पण साईज पाच ते वीस केबी मध्ये आणि इथे सेव्ह सिग्नेचर करायचं आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो इथे बॅक बटन तुम्ही क्लिक करू शकता किंवा होम पेजला येऊ शकता आणि इथे पे नाव करायचं आहे. इथे तुमचा टोकन नंबर ऑटोमॅटिकली येईल, पुढे जावर क्लिक करायचं.
ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायचं, ऑनलाईन भरणा क्लिक करायचं, सी सिक्स आणि सबमिट बटनला मित्रांनो इथे क्लिक करायचं आहे. इथे मित्रांनो बघा, wallet, net banking, credit card, debit card, I M P S. जास्त करून लोकांकडे I am P S असेल. I am P S म्हणजे तुम्ही गुगल पे, फोन पे जे काय असेल ते यू पी आयने तुम्ही पेमेंट करू शकता. इथे बघा, direct U P I Q R कोडने तुम्ही करू शकता. इथे बघा, मिनिट चालू झालेले आहे. इथे मित्रांनो नंतर तुम्हाला पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथे कॅन्सल करायचं असेल तर कॅन्सल ऑप्शन येईल. जर तुमची काही फॉर्म चूक झाली तर कॅन्सल करून तुम्ही पुन्हा फी भरून सगळा फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर प्रिंट ॲप्लिकेशन इथे करू शकता आणि प्रिंट रिसिप्ट. अशा प्रकारे मित्रांनो हा फॉर्म पोलीस महाराष्ट्र पोलीस भरतीचा फॉर्म दोन हजार चोवीस पंचवीसचा इथे फिलअप करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगाच. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.